नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनीने रम्या आणि पार्थची गाठ तोडून सर्वांसमोर काव्याला त्याच्याबरोबर पाठवून दिलेले आहे आणि त्यानंतर चक्क मित्रांनो इथे नंदिनीने जीवाचं छातीवरचं काव्याचं गोंदवलेलं जे टॅटू असतं ना ते बघितलेलं आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या लॉयरकडे बसलेली असते आणि आणि त्यांना ती म्हणत असते की सर, माझं ज्याच्याबरोबर लग्न झालेलं आहे ना त्याची काहीसुद्धा चूक नाही याच्यामध्ये, पण माझं त्याच्यावरती प्रेमसुद्धा नाही आणि हे कुणाला कळतसुद्धा नाही आणि कोणालाच कळत नाही आणि लोकांना काय जातं हो सांगायला की लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आम्ही खूप सारी स्वप्न एकत्र बघितलेली होती की आपण एकत्र म्हातारं होऊ, लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसाला तू मला कवळी गिफ्ट कर आणि मी तुला वॉकिंग स्टिक गिफ्ट करतो, इथपर्यंत आम्ही स्वप्न बघितलेली होती, पण आता मला हे सगळं काही विसरणं जमत नाही असं म्हणून ती अक्षरशः रडू लागते आणि तिच्या डोळ्यामधून खूप सारं पाणी येऊ लागतं आणि परत ती स्वतःला सावरते आणि सर सॉरी, मी जरा थोडं जास्तच बोलले का असं ती त्यांना विचारते. तर तेव्हा लॉयर त्याच्यावरती तिला म्हणतात की नाही, तुम्ही जास्त काही बोला नाहीत आणि मला तुमचा प्रॉब्लेम सगळा काही कळालेला आहे. तुमचा आत्ताचा नवरा खूप चांगला आहे आणि डिवोर्स घेण्यासारखं आत्ता तुमच्याकडे कुठलंसुद्धा कारण नाही आणि जर का तुम्हाला याच्यामधून बाहेर पडायचं असेल ना तर याच्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे तुम्हाला करावंच लागेल, याशिवाय दुसरा कुठलासुद्धा पर्याय तुमच्याकडे नाही असं ते तिला सांगतात. तर तेव्हा काव्या त्यांना म्हणजे काय असं विचारू लागते. तर तेव्हा ते म्हणतात की म्हणजे जरा लक्ष देऊ नाही का की मला कोर्टामध्ये सांगावं लागेल की आत्ताचा तुमचा जो नवरा आहे ना तो शारीरिकदृष्ट्या कमजोर आहे आणि तो तुम्हाला मूल देऊ शकत नाही आणि तो तुम्हाला अशा प्रकारे तुमची फसवणूक करत आहे असं ते तिला सांगत असतात. तर ते ऐकल्यानंतर मात्र काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि मित्रांनो काव्याला तर फारच मोठा धक्का बसतो आणि काव्या एकदमच त्यांना म्हणू लागते की पण सर असं काहीसुद्धा नाही ना आणि आमच्यामध्ये असं काहीसुद्धा झालेलंच नाही. तर तेव्हा लॉयर तिला म्हणू लागतात की तुम्ही थोडंसं शांत व्हा, आपण असं सांगू की बळजबरीने आणि मनाविरुद्ध लग्न लावून दिलेलं आहे. तर तेव्हा त्यांना काव्या सांगू लागते की सर त्यावेळी परिस्थिती वेगळी होती आणि आत्ता परिस्थिती वेगळी आहे आणि म्हणून तर मला डिवोर्स घ्यायचा आहे ना. तर तेव्हा लॉयर तिला म्हणतात की अहो तुमच्या एक गोष्ट लक्षात येत आहे का की कोर्टाला ठोस कारण लागतं, तुम्ही आता एक काम करा, सासरच्यांच्यावरती घरगुती हिंसा केल्याची केस टाका, त्यामुळे तुम्हाला ना खात्रीशीर घटस्फोट मिळू शकतो असं ते तिला सांगतात. आणि तेव्हा काव्या मात्र एकदमच शांत होते आणि ती मनातल्या मनातच विचार करू लागते आणि मनातल्या मनात ती बोलू लागते की पार्थसोबत लग्न टिकवायचं नसेल ना तरीसुद्धा मी हे सगळं काही करू शकत नाही, पण आता मी काय करू आणि आता हा कोंडमारा तरी कसा सहन करू. तर तेव्हा लॉयर तिला थोडं तिच्या विचारातून बाहेर काढतात आणि तिला म्हणतात की काय झालं, तुमचं काय ठरलेलं आहे. तर तेव्हा काव्या त्यांना सांगते की सर मला तर डिवोर्स हवा आहे, पण अशी खोटी आणि घाणेरडी कारणं सांगून मला हे काही करायचं नाही आणि तुमचा वेळ घेतल्याबद्दल मी तुमची माफी मागते असं म्हणून ती तिथून चाललेली असते. तर त्यावर लॉयर तिला म्हणतात की जर हे काही पटत नसेल ना तुम्हाला मी सांगितलेलं तर मग झालेलं लग्न गपगुमान मान्य करा.
तर तेव्हा काव्याला परत धक्का बसतो आणि काव्या आपल्या डोळ्यामध्ये पाणी घेऊन तिथून बाहेर पडू लागते. तर आता बघा दुसरीकडे मित्रांनो, पार्थ आणि रम्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तर तेव्हा आत जात असतानाच पार्थ रम्याला थोडंसं थांबवतो आणि तिला म्हणतो की रम्या तू थोडंसं आतमध्ये चल, मी आलोच थोड्या वेळामध्ये. तर त्यावर रम्या त्याला विचारते की अरे पण प्रेझेंटेशन आहे ना आपलं आत्ता, क्लायंट येतीलच असं ती म्हणत असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अगं रम्या तू क्लायंट सांभाळ आणि आपल्याला डेडलाईन एक्सटेंड करून मिळते का ते तेवढं बघशील का तू, असं तिला सांगू लागतो. तर तेव्हा रम्या हो ते सगळं ठीक आहे, ते मी करेनच, पण आत्ता तू कुठं निघालेला आहेस ते तरी मला सांगशील का, असं ती त्याला विचारू लागते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की मला एक मीटिंग आहे, मी आलो जाऊन असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर रम्या परत त्याला थांबवते आणि अरे पार्थ थोडं ऐक ना माझं, मी सुद्धा तुझ्यासोबतच येते ना मीटिंगला, असं ती म्हणू लागते. तर तेव्हा पार्थ तिला सांगतो की रम्या मी तुला सोबत माझ्या नेलं असतं, पण ती मीटिंग जरा पर्सनल आहे, तू क्लायंटला सांभाळ असं तो सांगतो आणि तिथेच तिला सोडून तिचं काही न ऐकता बाहेर निघून जातो. तर तेव्हा रम्या विचारात पडते आणि म्हणू लागते की पर्सनल मीटिंग याची कुठली असू शकते, असा विचार करून ती अखेर आतमध्ये निघून जाते. तर आता बघा इकडे मित्रांनो, पार्थ अखेर कार घेऊन जिथे काव्या असती ना तिथेच तो बाहेर येऊन उभा राहिलेला असतो. तर जेव्हा काव्या त्याला बघते तर तिला धक्काच बसतो आणि काव्या एकदमच धावत त्याच्याकडे जाते आणि तुम्ही इथं काय करत आहे हो असं त्याला रागानेच विचारू लागते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की ते सगळं जाऊ देत, तुमचा कॅम्पस तर मस्तच आहे की. तर काव्या त्याच्यावरती भडकते आणि म्हणते की तुम्हाला लाज नाही वाटत का? तर त्यावर पार्थ तिला म्हणतो की अहो पण कॅम्पस बघायला कसली लाज आली आहे. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती अजून ओरडते आणि त्याला म्हणते की कॅम्पस बघायला नाही आला तुम्ही तर माझा पाठलाग करत आलेला आहे, त्याची लाज वाटत नाही का तुम्हाला, असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ एकदमच आपल्या डोळ्याचा गॉगल काढतो आणि कसला आहे हो तुम्ही, मी तुमचा पाठलाग करत नव्हतो असं तो सांगायचा प्रयत्न करत असतो, तरीसुद्धा काव्या त्याला काही बोलतच देत नाही आणि त्याला म्हणते की तुम्ही गप्प बसा, मला माहिती आहे की तुम्ही माझा पाठलाग करतच इथपर्यंत आलेला आहे आणि घरात फार बोलत होतात की तुम्ही तुमच्या वसू आत्यासमोर की काव्यानं आपलंच केलं पाहिजे, तिनं स्वतःच्या पायावरती उभं राहायला पाहिजे, पण जसं माझं पाऊल घराबाहेर पडलं ना तसं तुम्ही आला आहे की माझा पाठलाग करत माझ्या मागे मागे असं ती त्याला बोल लावत असते आणि त्याचं काही एक ऐकून घेत नसते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो मी तुमचा पाठीमागे नाही तर तुमच्या पुढं आलेलो आहे, तरीसुद्धा काव्या त्याचं काही ऐकूनच घेत नाही आणि त्याला म्हणते की तुम्ही हे सिरियसली बोलत आहे का आणि तुम्ही डबल स्टँडर्ड आहे, घरामध्ये माझी बाजू घेत होता पण इथं येऊन तुम्ही हे सिद्ध केलेलं आहे की तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, असं म्हणून ती तिथून चाललेलीच असते. तर तेव्हा पार्थ तिच्या थोडासा आडवाच जातो आणि माझं तुमच्यावरती विश्वास आहे पण असं म्हणून तो पुढे सांगायचा प्रयत्न करत असतो, तर काव्या परत त्याला थांबवते आणि म्हणते की मला सगळं काही चांगलं माहिती आहे की वसू आत्या म्हणाल्या होत्या ना घरामध्ये की काव्या क्लासला जाते म्हणजे नक्की कुठं जाते ते बघायला पाहिजे एकदा, आणि तीच गोष्ट तुम्हाला पटलेली असणार आहे म्हणूनच तुम्ही इथं आलेला आहे इथं बघायला की मी नक्की कुठं जाते ते. पण पार्थ तुम्ही आर्किटेक्ट होऊन खूप मोठी चूक केलेली आहे, तुम्ही तर डिटेक्टिव्हच व्हायला पाहिजे होतं. त्याला असं एकामागोमाग एक ती बोल लावू लागते आणि त्याला त्याचं काही बोलूच देत नाही. तर पार्थ अखेर तिला म्हणतो की अहो काव्या तुम्ही माझं जरा ऐकून तरी घ्याल का? तर काव्या त्याला परत म्हणते की मला तुमचं काहीसुद्धा ऐकायचं नाही, मी तुमचं काहीसुद्धा ऐकणार नाही, असं ती बोलतच असते. तर तेव्हा पार्थ एकदमच काव्याचं I D कार्डच काढून तिच्यासमोर धरतो आणि तेव्हा ज्यावेळेस काव्या ते I D card बघते ना तर ती अजूनच भडकते आणि हे माझं I D card तुमच्याकडे कसं काय आलेलं आहे असं ती त्याला विचारते आणि त्याला म्हणते की अहो पार्थ तुम्ही चोरी केली आहे का? तर पार्थ चक्क हो असं म्हणतो आणि तिला बोलतो की मी चोरी केलेली आहे आणि स्वतःच तुम्हाला आणूनसुद्धा देत आहे आणि चोरसुद्धा मीच आहे आणि डिलिव्हरी बॉयसुद्धा मीच आहे आणि तुम्ही हे काय बोलत आहे तुमचं तुम्हाला तरी कळत आहे का असं तो तिला म्हणू लागतो. आणि तुमचं I D card बेडच्या शेजारी पडलेलं होतं धूळ खात, ते मी रुमालाने पुसलेलं आहे आणि मला वाटलं तुम्हाला द्यावं, इथं त्याची गरज असेल तुम्हाला म्हणून मी ते इथं घेऊन आलेलो आहे आणि ते सुद्धा माझी कामं अर्धवट सोडून मी इथं आलेलो आहे वाट वाकडी करत ते सुद्धा इथं तुमच्यासाठी आलेलो आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का मी डिटेक्टिव्ह नाही मी बायोटेक असं तो म्हणतो आणि थोडंसं अडकतो आणि मी आर्किटेक्ट आहे कळालं का असं तो तिला म्हणू लागतो. आणि जराशी ना पुढच्याला बोलायची संधी देत जा, जरासुद्धा तुमच्या पुढच्याचं ऐकून घ्यायची तुमच्यामध्ये ताकदच नाही, जरा ना तुम्ही तुमच्या जिभेला ब्रेक लावून घ्या, अधूनमधून तुम्ही त्या तुमच्या जिभेला ब्रेक लावत जावा म्हणजे ना पुढच्याला कळेल की त्याला काय म्हणायचं आहे ते. आणि काय म्हणाला तुम्ही की मी तुमचा पाठलाग करतोय आणि तुम्ही मला चोर म्हणालात का असं तो तिच्यावरती आरोप करू लागतो. तर तेव्हा अखेर काव्या थोडीशी शांत होते आणि त्याला म्हणू लागते की बरं बरं ठीक आहे, मी ते चुकून बोलले आणि मला माहिती नव्हतं की तुम्ही हे द्यायसाठी मला इथं आलेला होता ते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की मग जर माहिती नाही ना तर मग तुम्ही माहिती करून घ्यायचं होतं ना, कलेक्टर होणार आहात ना तुम्ही, मग हे असं कसं काय करू शकता तुम्ही? कलेक्टरनं तर लोकांचे पहिल्यांदा प्रश्न समजावून घ्यायचे असतात, विचारून घ्यायचे असतात, मग त्याची उत्तरे द्यायची असतात आणि आल्यानंतर तुम्ही जे काही माझं स्वागत केलं आहे ना ते तर मला चांगलंच आवडलं असं म्हणून तो परत आपल्या डोळ्यावरती गॉगल चढवतो आणि रागारागा जाऊन कारमध्ये बसतो. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे एकटक बघतच राहते आणि तेव्हा पार्थ तिथे कारमध्ये बसून तिच्या समोरूनच निघून जातो आणि काव्या आपल्या I D कार्डकडे बघत राहते. तर आता बघा इकडे मित्रांनो, त्यानंतर रात्री पार्थ फोनवरती बोलत बोलत जीवाकडे येतो आणि त्याला म्हणतो की अरे जिवा, अकाउंटवाले सांगत होते की तू सॅलरी अकाउंटमधून काही अमाऊंट विड्रॉल केलेली आहेस, ते बरोबर आहे का रे असं त्याला तो विचारतो. तर तेव्हा जिवा त्याला सांगू लागतो की हो ते बरोबर आहे, कारण बऱ्याच दिवसांची सॅलरी त्या अकाउंटमध्ये जमा झालेली होती आणि सॅलरी अकाउंट मी काढतच नव्हतो आणि आज मला गरज होती ना म्हणून मी अकाउंटंटला सांगून माझ्या पर्सनल अकाउंटला ते ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो की बरं बरं ठीक आहे, मला तसं म्हणायचं नव्हतं, अमाऊंट जरा मोठी होती ना म्हणून मी तुला विचारलं, बाकी काहीसुद्धा नाही असं तो त्याला म्हणू लागतो. तर तेव्हा जिवा त्याला सांगतो की अरे दादा, कामसुद्धा तेवढं महत्त्वाचंच होतं. तर असं बोलत असताना इतक्यात नंदिनी जीवासाठी कॉफी घेऊन येते. तर तेव्हा ती कॉफी देऊन तिथून ती निघून चाललेली असते. तर जिवा तिला थांबवतो आणि म्हणतो की अगं नंदिनी, थोडं इथं बस ना माझ्या शेजारी. तर नेमकं तेव्हा काव्या त्याच्या मागेच उभी असते आणि ते वाक्य ऐकल्यानंतर ती त्याच्याकडे बघू लागते. तर आता बघा मित्रांनो, नंदिनी जीवाच्या शेजारी बसते. तर तेव्हा जिवा तिला म्हणू लागतो की अगं नंदिनी, तू जे काही इतकं चांगलं काम करतेस ना त्याच्यासाठी तुला तुझ्या खिशामध्ये पैसे खर्च करण्याची काही एक गरज नाही, मी देत जाईन तुला पैसे. असं सांगितल्यानंतर मागं उभे असलेली काव्या धक्क्यानेच त्याच्याकडे बघू लागते. तर तेव्हा जिवा पुढं म्हणतो की मी पैसे देऊ शकतो, आत्तासाठी दोन लाख पुरतील का तुला, असं तो विचारतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की हो, मला दोन लाख पुरतील, पण तुम्ही हे सगळं कशासाठी करत आहे असं ती त्याला म्हणायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की नंदिनी, अजिबात काळजी करू नकोस, माझ्याकडे पैसे आहेत आणि पुरेसे पैसे मी कमावतो आणि फक्त बिझनेस दादा हँडल करतो ना, म्हणून मला लागले ना की मी त्याच्याकडून मागून घेतो, असं तो नंदिनीला सांगू लागतो. तर तेव्हा पार्थसुद्धा नंदिनीला म्हणतो की जिवा अगदी बरोबर बोलत आहे, ते पैसे सगळे काही जीवाचेच आहेत आणि त्याच्याच मेहनतीचे ते पैसे आहेत, त्याच्याच कष्टाचे आहेत, फक्त एवढंच आहे की त्याला गरज लागत नाही ना म्हणून तो ते विड्रॉ करत नाही. तर तेव्हा त्याचं ते बोलणं सर्व काव्या मागं उभा राहून ऐकतच असते आणि तिला त्राससुद्धा होत असतो. तर आता नंदिनी जीवाला परत म्हणू लागते की हो ठीक आहे, पण तुम्ही हे सर्व का करत आहे? तर तेव्हा जिवा एकदमच नंदिनीच्या हातामध्ये दोन लाख रुपयांचा चेक देतो. तर तेव्हा नंदिनी तो चेक आपल्या हातामध्ये घेते आणि जीवाची ती आभार मानू लागते आणि thank you so much असं त्याला म्हणते आणि मी माझ्या देणगीदारांच्याकडून पैसे मिळाले ना की असं ती म्हणतच असते. तर तेव्हा जिवा तिला थोडंसं थांबवतो आणि तिला म्हणतो की ते पैसे परत द्यायची काही एक गरज नाही आणि असं समज की मी सुद्धा देणगीदारच आहे. तर तेव्हा ते ऐकत असताना मात्र काव्याला अजून जोरात धक्का बसतो. तर तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते की हो ते सगळं काही ठीक आहे, पण असं म्हणत असते. तर तेव्हा आता पार्थ तिला म्हणतो की राहू द्या तो, तुम्ही आणि तुमची संस्था एवढं छान काम करताना मग ते पैसे राहू देत. तर नंदिनी त्या दोघांना म्हणते की तुमच्यासारखे देणगीदार आहेत ना म्हणून आम्ही छान काम करू शकतो, हे खरं आहे. आणि पार्थला ती म्हणते की अहो पार्थ, तुम्हाला आठवतं का की आपली भेटसुद्धा तुम्ही दिलेल्या देणगीमुळे झालेली होती. तर तेव्हा पार्थला तो क्षण आठवू लागतो की ज्यावेळेस त्याने नंदिनीला आनंद निवासासाठी देणगी दिलेली असते आणि तेव्हा नंदिनी त्याला म्हणत असते की तुम्ही ऑनलाईनसुद्धा डोनेशन करू शकता. तर तेव्हा पार्थ तिला म्हणालेला असतो की ठीक आहे, मी ऑनलाईनच डोनेशन करेन. आणि त्यानंतर पार्थ फ्लॅशबॅकमधून जेव्हा बाहेर येतो तर तेव्हा तो नंदिनीला म्हणतो की हो मला ते सगळं चांगलंच आठवत आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की आमच्या आनंद निवासमध्ये सगळी मंडळी खूप खुशच होतील हा चेक बघून, असं त्याला ती सांगत असते. इतक्यात पार्थला कोणाचा तरी फोन येतो आणि पार्थ तिथून उठून फोनवरती बोलत निघून जातो. तर तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते की मी चेक ठेवून येते आणि ती सुद्धा चेक घेऊन तिथून आनंदाने आतमध्ये निघून जाते. तर आता नंदिनी आणि पार्थ तिथून गेल्यानंतर भडकलेली काव्या जीवासमोर येऊन उभी राहते. तर तेव्हा जिवा तिला एकदमच जवळ आल्याचं बघून चांगलंच घाबरतो. तर तेव्हा काव्या त्याला बोलू लागते की मस्त चाललेलं आहे की रे तुझं जिवा, आता तू खरंच नंदिनी जिवा देशमुखमधला जिवा शोभत आहेस आणि ताईचा नवरा तू शोभतच आहेस रे जिवा, आणि आता तरी तू मोठा चेक दिलास ना तिला, असं ती त्याला बोल लावू लागते. आणि अगोदर फक्त मोठ्या मोठ्या बाता मारलास की मी तुझाच आहे, तू माझीच आहेस, तुझ्या आयुष्यामध्ये दुसरं कोणी आलं ना तर मी जगच जाळून टाकेन असं, आणि आणि ती नुसती बडबडच करत होतास तू, आणि आपण एकत्र आयुष्यभर सोबत राहूयात असंच म्हणत होतास ना तू, आणि काय बोलत होतास तू, तुझं तुला तरी कळत होतं का? आणि आता तू सध्या काय करत आहेस ते बघ, आता माझ्या आयुष्यामध्ये दुसरं कोणीतरी आहे ते बघून तुला त्रास होत नाही का? आणि असं ती त्याला प्रश्न ती करतच असते. तर तेव्हा जिवा खूपच घाबरत असतो आणि तो आजूबाजूला बघत असतो. तर तेव्हा काव्या त्याला एकदमच सांगते की अरे जिवा, मी तर डिवोर्स लॉयरकडे गेलेले होते. तर ते ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर काव्या त्याला पुढे म्हणते की मी त्यांना सांगितलेलं आहे की मला घटस्फोट हवा आहे. आता मात्र जिवा चक्क धक्क्याने काय असं तिला म्हणतो आणि अगं काव्या, तू हे काय बोलत आहेस, तुझं तुला तरी कळत आहे का? आणि तू काय वेडेपणा करत आहेस, तू जराशी शांत होतेस का, असं तो तिला म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की जेव्हा मी आता अजिबात शांत होणार नाही, तू काय करायचंय तू तुझा तुझा संसार कर, पण मला हे लग्न अजिबात नको आहे, असं ती त्याला एका झटक्यात तोंडावरती सांगते आणि ती तिथून निघूनच जाते. तर आता जिवा परत टेन्शनमध्ये आलेला असतो आणि तो खूपच घाबरलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो रात्री काव्या खोलीमध्ये जाते आणि त्यानंतर ती आपली पुस्तकं घेऊन अभ्यास करू लागते, पण तिचं लक्ष त्यामध्ये काही लागतच नसतं आणि ती डोक्याला हात लावून विचार करू लागते. तर तेव्हा तिला ज्यावेळेस जिवा आणि नंदिनी एकमेकांच्या सोबत बोलत असतात तो क्षण आठवू लागतो. तर त्यावेळेस जिवा नंदिनीला म्हणालेला असतो की तुला काय हवं आहे काय नको ना ते बघणं आणि जे नाही ते पुरवणं हे आपल्या लग्नानंतर ती माझी जबाबदारी आहे. आणि त्यानंतर तो परत नंदिनीला म्हणालेला असतो की तू जे इतकं चांगलं काम करत आहेस ना त्यासाठी मी तुला पैसे देऊ शकतो आणि आतासाठीचे दोन लाख रुपये पुरतील का, असं तो बोलत असतानाचा क्षणसुद्धा तिला आठवत असतो आणि त्या गोष्टींचा तिला खूपच त्रास होत असतो. तर इतक्यात मागून पार्थ तिथं खोलीमध्ये येतो आणि अरे बापरे काय उकाडा आहे आज असं तो बोलतच असतो आणि तो जाऊन टेबल समोर बसतो आणि बोलत असतो की मला हा उकाडा अजिबात आवडत नाही असं म्हणून तो टेबलवरती ठेवलेलं पाणी पितो आणि काव्याला म्हणत असतो की शाळेत असताना ना मी पंतप्रधानांना पत्र लिहिलेलं होतं की तुम्ही उन्हाळ्यात सुट्टी देत जाऊ नका, कारण पावसाळ्यात ना भिजता येतं, सहलीला जाता येतं असं तो म्हणत असतो. आणि काव्याला तो प्रश्न करतो की तुम्हाला कुठला सीझन आवडतो, तर तेव्हा काव्याचं त्याच्याकडे लक्षच नसतं आणि काव्या त्याच्यावरती त्याला काही उत्तरच देत नाही.
तर पार्थ परत तिला विचारतो की काय झालं, आज अभ्यासात मूड नाही का तुमचा, आणि मग काय करू नका अभ्यास, आणि एक दिवस अभ्यास केला नाही ना तर मग काहीसुद्धा फरक पडत नाही, आणि तुम्हाला कॉफी वगैरे पाहिजे आहे का किंवा चहा वगैरे पाहिजे आहे का, आणि घरामध्ये मस्त आंबेसुद्धा आहेत, मग मी मस्त मँगो शेक घेऊन येऊ का तुमच्यासाठी, असं तो तिला विचारतच असतो. तर तेव्हा आता काव्या त्याला उत्तर देते की मला काहीसुद्धा नको आहे, कॉफीसुद्धा नको आहे आणि अभ्याससुद्धा नको आहे आणि हे लग्नसुद्धा नको आहे आणि हे नातंसुद्धा नको आहे, मला काहीच नको आहे, असं ती दुखी मनानेच त्याला सांगत असते. तर तेव्हा पार्थ तिथून उठतो आणि तिच्याजवळ जाऊन बसतो आणि तिला सांगू लागतो की माझा एक मित्र होता, तो शाळेमध्ये असताना दर बुधवारी आमच्यासाठी चॉकलेट घेऊन यायचा आणि मग ते हे दर बुधवारीच का तो चॉकलेट आणायचा ना हे मला कळतच नव्हतं. मग काही वर्षानंतर तो मला एका पार्टीमध्ये भेटला, मॅनेजमेंट गुरु झालेला होता तो. मग तेव्हा मी त्याला विचारलं की मग तेव्हा त्याने मला सांगितलं की सुरुवात करताना सोमवार मंगळवार आपण जोर लावून धरतो, नंतर मग गुरुवार शुक्रवार वीकेंडची सुट्टी मिळणार आहे या आशेनं पार पाडतो, पण हा जो काही बुधवार आहे ना तो बुधवार काही संपता संपत नाही. या बुधवारसाठी तो ते चॉकलेट द्यायचा आणि त्या चॉकलेटमुळे आम्हाला तो बुधवार पार पडायचा बळ मिळायचं. आणि हुशार होता माझा मित्र आणि त्याला बरोबर माहिती होतं की शाळेत असताना हे फक्त बुधवार पुरतं मर्यादित आहे, पण पुढे जाऊन लाईफमध्ये ही अख्खी फेजच बनून येणार आहे. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये लांबलचक बुधवार सुरू आहेत, पण आता मी तुमचा चॉकलेट देणारा मित्र नक्कीच बनू शकतो, असं तो तिला सांगितल्यानंतर काव्या त्याच्याकडे एकदमच बघते आणि ती परत दुसरीकडे बघू लागते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की मला माहिती आहे तुम्हाला मी मित्र म्हणून सुद्धा नको आहे, पण मी आहे तेवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा आणि काही काळ असे ना आपल्याला अभ्यास तर करावा लागेलच ना आणि आईची काळजी तरी घ्यावी लागेलच ना, मग आता तुम्ही काळजी नका करू. एक गोष्ट लक्षात असू द्यात की काहीसुद्धा गोष्टी झालं ना तर मी तुमची मदत करायला कायम तयार आहे. तर आता ते ऐकल्यानंतर मित्रांनो शेवटी काव्याच्या डोळ्यामधून भरपूर पाणी येऊ लागतं आणि तेव्हासुद्धा पार्थ तिची काळजी करत तिला डोळे पुसायसाठी नॅपकिन देतो आणि तेव्हा काव्याला अखेर त्याचा थोडासा धीर वाटतो आणि काव्या आपले डोळे पुसू लागते आणि थोडीशी शांत होते. तर आता बघा इकडे मित्रांनो, त्यानंतर रात्री जिवा आणि नंदिनी गाढ झोपलेले असतात. इतक्यात नंदिनीला जोराचा खोकला चालू होतो आणि नंदिनी खोकत खोकत उठून बसते आणि आजूबाजूला पाणी शोधू लागते. तर तेव्हा जिवा खाली झोपलेला असतो आणि त्याने चक्क बनियन घातलेलं असतं आणि तेव्हा त्याच्या छातीवरती त्यानं काव्याचं नाव लिहिलेलं असतं ते थोडंसं दिसत असतं आणि त्याच्या शेजारीच त्याने पाण्याचा तांब्या ठेवलेला असतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्या शेजारी येते आणि पाण्याचा तांब्या घेऊ लागते. तर त्याच्यामध्ये पाणी संपलेलं असतं. तर नेमकं तेव्हा जिवा आपली कूस बदलतो आणि त्यानंतर नंदिनी तिथून उठून बाजूला जाते आणि परत जिवा आपली कूस बदलून परत दुसऱ्या बाजूला येतो आणि ते टॅटू नंदिनीला काही दिसत नाही. तर आता बघा मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करण्यासाठी टेबलवरती बसत असतात. तर तेव्हा पार्थसुद्धा येऊन खूपच छान असं गुड मॉर्निंग करतो. तर तेव्हा मानिनीसुद्धा त्याला गुड मॉर्निंग म्हणते आणि तुझा डबा तयार आहे, पण भाजी अगदीच गरम आहे, एक पाच मिनिट तू थांबू शकशील का, असं त्याला ती विचारू लागते.
तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की हो चालेल, कारण काव्याला अजून पाच मिनिटं तयार व्हायला लागतीलच ना. तर इतक्यात विक्रम मानिनीला विचारतो की अगं मानिनी, माझा तर डबा तयार आहे ना? तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की हो, तुमचा टिफिन तयार आहे, तुमची फळंसुद्धा कापून ठेवलेली आहेत आणि आलेपाक दिलेला आहे असं ती सांगत असते. तर इतक्यात रम्या तयार होऊन तिथं येते आणि वसुंधराला ती म्हणते की आई मी आता निघत आहे. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणत असते की अगं रम्या, तू लगेचच काय निघत आहेस, थोडंसं काहीतरी खाऊन जा ना. तर तेव्हा रम्या तिला म्हणते की अगं आई मला नको आहे काही, कारण अगोदरच उशीर झालेला आहे आणि आज पारेख सर येणार आहेत ना, त्यांचं प्रेझेंटेशन आहे आणि ट्रॅफिक वगैरे जर लागलं ना तर उशीर होईल. आणि त्यानंतर ती पुढे पार्थला म्हणते की आपण निघूयात का? तर तेव्हा पार्थ तिला सांगतो की काव्याला यायला अजून पाच मिनिटं आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर तेव्हा मानिनी थोडीशी रागाला चाललेली असते. तर रम्या पुढं पार्थला म्हणते की अरे पार्थ, ती जाईल ना ॲटोने, तू तिची कशासाठी एवढी काळजी करत आहेस, कारण मीटिंगच्या अगोदर मला प्रेझेंटेशन एकदा नजरेखालून घालून घ्यायचं आहे, म्हणून मी तुला म्हणत आहे, चल ना आपण निघूयात. तर आता पार्थ खूपच रागाला आलेला असतो. तर तेव्हा विक्रम उठतो आणि म्हणतो की चला आता मी निघत आहे, कारण ट्रॅफिक जर लागलं ना तर उशीर होईल. तर तेव्हा नंदिनी विक्रमला म्हणते की बाबा मी हे तुमचा डबा वगैरे सगळं ठेवू का कारमध्ये? तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की नाही नाही, मी निघालेलोच आहे ना, मी घेऊन जाईन. तर तेव्हा असं सांगितल्यानंतर तर आता नंदिनी त्याला विचारते की बाबा तुम्ही सगळेजण एकाच ऑफिसला जाता ना? तर तेव्हा विक्रम तिला म्हणू लागतो की हो नंदिनी, ऑफकोर्स आम्ही सगळे एकाच ऑफिसला जातो, कारण देशमुख अँड सन्सचं भलं मोठं ऑफिस आहे आणि तू सुद्धा येत जा ना अधूनमधून, असं तो तिला सांगत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तुम्ही रम्याला का नाही घेऊन जात सोबत? तर आता मात्र मानिनी खूपच चांगली खुश होते आणि ती गालातल्या गालात हसूच लागते आणि तेव्हा पार्थसुद्धा ती गोष्ट समजलेली असते. तर नंदिनी पुढं म्हणते की तिला उशीरसुद्धा झालेला आहे आणि प्रेझेंटेशनवरती शेवटची नजरसुद्धा फिरवायची आहे ना तिला, मग तुम्ही तिला सोबत घेऊन जा. तर आता मानिनी खूपच हसू लागते आणि पार्थ म्हणतो की हा हे तर खरोखरच खूप बेस्ट आहे, तुमची आयडिया एकदम छान आहे. आणि त्यानंतर तो रम्याला म्हणतो की रम्या तू बाबांच्या बरोबर जा आणि कॉन्फरन्स रूम रेडी करायला सांग. तर तेव्हा आता विक्रम बोलू लागतो की आणि म्हणतो की अरे वा, हे तर खूपच छान झालं. आणि तो रम्याला म्हणतो की रम्या तुझं डेडिकेशन मला खूपच आवडलं आणि तुला या वेळेत पोचायचं आहे ना, तर मग चल माझ्याबरोबर, आपण वेळेत पोचूया आणि ट्रॅफिकसुद्धा लागणार नाही, चल, असं तिला तो परत परत बोलतो. आणि तेव्हा मात्र रम्याचा मूड खूपच ऑफ झालेला असतो आणि ती नाईलाजाने विक्रमसोबत निघून जाते. तर तेव्हा वसुंधरा आणि पार्थसुद्धा तिथून थोडेसे बाजूला जातात. तर मानिनी खूपच खुश झालेली असते आणि ती नंदिनीला म्हणते की अगं नंदिनी, तू तर खूपच हुशार आहेस. तर तेव्हा नंदिनीसुद्धा हसू लागते आणि त्या दोघीसुद्धा तिथून बाजूला जातात.
तर आता बघा इकडे मित्रांनो, आतमध्ये काव्या फारच गडबडीने तयार होत असते आणि आपली पुस्तकं पिशवीमध्ये भरत असते. तर त्यानंतर ती आपला मोबाईलसुद्धा घेते आणि तिथून चाललेली असते आणि परत मागं वळते आणि ते I D card हातामध्ये घेऊन ती बोलू लागते की काहीसुद्धा विसरलीस ना तरीसुद्धा चालेल, पण I card विसरणार नाही आणि I card नाही तर काहीसुद्धा मी विसरणार नाही असं म्हणून ती परत चाललेली असते आणि परत मागं वळते तर तिची फाईल तिथं विसरलेली असते. आणि ती जेव्हा ती फाईल आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते की अगं काव्या, तुझं तर काहीसुद्धा होऊ शकत नाही, तू तर सगळं काही विसरतच आहेस. तर आता बघा इकडे बाहेर मित्रांनो, मानिनी नंदिनीला म्हणते की नंदिनी, काव्याला तर फारच उशीर झालेला आहे. तर तेव्हा नंदिनीसुद्धा म्हणते की हो तुमचं बरोबर आहे, अजून ती रूमच्या बाहेरसुद्धा आलेली नाही आणि मी आलेच बघून असं म्हणून ती चाललेली असते. तर मानिनी तिला थांबवते आणि नको असं म्हणून, एक तर काव्या आता लहान नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला कोणी मदत करायला गेलं ना तर मग तिला ती ढवळाढवळ वाटते आणि ती वैतागेल तुझ्यावरती. आणि मला हे सुद्धा मान्य आहे की तुम्ही बहिणी बहिणी आहात, बहिणींच्यामध्ये सगळं काही चालतं, पण तरीसुद्धा उगीच सकाळी सकाळी चिडचिड नको ना असं ती बोलू लागते. तर तेव्हा पार्थ तिथे बाहेर उभा राहून तिचीच वाट बघत असतो. तर तेव्हा मानिनी नंदिनीला म्हणते की तू पार्थकडे बघितला आहेस का, बघ की तो कसा वेटिंग रूममध्ये उभारल्यासारखा दिसत आहे. तर तेव्हा पार्थ त्यांच्याकडे बघतो आणि त्या दोघींना म्हणतो की तुम्हा दोघींना हसायला काय झालं? तर तेव्हा मानिनी काही नाही, आम्ही अगदी असं सहजच बोलत होतो की तू किती अगदी छान वेळेवरती तयार झालेला आहेस. तर इतक्यात काव्या रूमच्या बाहेर येते. तर ती आल्यानंतर नंदिनी तिला विचारते की अगं काव्या काय आहे हे, किती उशीर केलास तू? तर तेव्हा काव्या म्हणते की हो मला थोडासा उशीरच झालेला आहे आणि आता मी निघत आहे. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की अगं काव्या, आता तू काहीतरी खाऊन पिऊन जा, न खाता जाऊ नकोस. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की नाही काकू, मला वेळच नाही उरलेला, मला खरंच खूप उशीर झालेला आहे, मी निघते असं म्हणून ती चाललेलीच असते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की अगं काव्या एक मिनिट थांब, तुझ्यासाठी मी ॲपल कट केलेला आहे, एक तरी फोड खा ना याच्यामधली. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की नाही ताई, खरंच खात बसायला वेळ नाही माझ्याकडे, टेस्ट आहेत ना आज माझ्या आणि त्यामध्ये मला उशीर झालेला आहे, प्लीज मला निघू देत असं ती बोलत असते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की बरं बरं ठीक आहे, तुला उशीर झालेला आहे ना, मग पार्थ तुला सोडतील. तर तेव्हा पार्थ तर काय तयारच असतो आणि तो एका क्षणात म्हणतो की हो हो मी सोडेन नक्कीच, काहीच प्रॉब्लेम नाही. तर तेव्हा काव्या नंदिनीला म्हणते की नाही नको, मला रिक्षा मिळेल आणि रिक्षानेच मी पटकन पोचेन, मी निघते ताई असं ती सांगत असते. तर नंदिनी परत तिला थांबवते आणि अगं काव्या कशासाठी ते म्हणत आहेत ना ते सोडतील तुला. तर तेव्हा पार्थ ठीक आहे मी सोडेन ना, एक काम करतो मी बाहेरच थांबतो, तुम्ही या असं म्हणून तो बाहेर निघून जातो. तर तेव्हा नंदिनीसुद्धा काव्याला म्हणू लागते की ते सोडतील ग तुला, तू एक काम कर, तू एक फोड खा. तर तेव्हा काव्या एक फोड उचलते आणि ती खाऊ लागते आणि त्यानंतर ती लगेचच बाय असं म्हणून तिथून निघून जाते.
तर तेव्हा नंदिनी मानिनीला म्हणते की आता ही पार्थसोबत जाईल का रिक्षेने जाईल काय माहिती. तर तेव्हा मानिनी तिला सांगू लागते की आज जरी नाही गेली ना तरीसुद्धा कधीतरी जाईलच ना ती, आणि मी नेहमी म्हणत असते ना तसं लग्नानंतर होईलच काय प्रेम, असं म्हणून ती हसू लागते आणि तेव्हा नंदिनीसुद्धा हसू लागते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जिवा आपलं टॅटू बघत आरशासमोर उभा असतो आणि ज्यावेळेस त्याने काव्याचं नाव आपल्या छातीवरती गोंदवून घेतलेलं असतं तो क्षण त्याला आठवत असतो आणि त्यानंतर ते बघत असताना काव्याला सुद्धा त्याचा खूपच त्रास होतो, तो क्षणसुद्धा त्याला आठवत असतो. तर इतक्यात नंदिनी रूममध्ये येते आणि लांबूनच ती त्याचा टॅटू बघते आणि तेव्हा लगेचच जिवा आपला टॅटू झाकून घेतो. तर नंदिनी त्याच्याजवळ येऊन त्याला म्हणते की सॉरी, मला तुमचा टॅटू दिसलेला आहे आणि ही तीच आहे का क नावाची, असं त्याला विचारते. तर तेव्हा जिवा अखेर तिला हो असं रागानेच सांगतो. तर तेव्हा नंदिनी त्याला परत विचारते की त्या मुलीचं नाव तुम्ही छातीवरती गोंदवलेलं आहे, नक्कीच तुमचं एकतर्फी प्रेम होतं का, माझ्यासोबत तुम्ही खोटं बोलत आहे, असं त्याला ती प्रश्न विचारल्यानंतर मात्र जिवा आपलं तोंडच वळवतो आणि त्याला धक्काच बसलेला असतो. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.